भारतात कारचं स्टीअरिंग उजवीकडे आणि परदेशात डावीकडे का असतं? नव्याण्णव टक्के लोकांना हे माहीत नसेल. दोन्ही देशामध्ये विकल्या जाणाऱ्या एकाच मॉडेलच्या कारमध्ये steering wheel वेगवेगळ्या ठिकाणी असतात. देश बदलला की स्टीअरिंग व्हीलची पोझिशन का बदलते याचा तुम्ही कधी विचार केला नसेल. चला तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात स्टीअरिंगची व्हीलची पोझिशन देश बदलला की का बदलते. नमस्कार मंडळी, मी अनिल आणि तुम्ही पाहता infotechmarathi. भारतीय ड्रायव्हरला अमेरिका किंवा युरोपमध्ये गेल्यावर तिथे गाडी चालवायची झाल्यास अनेक अडचणींना सामना करावा लागू शकतो, कारण अमेरिकेसह अनेक युरोपीय देशामध्ये कार, बस, ट्रकसह अनेक वाहनांची steering wheel डाव्या बाजूला असतात. भारतात सर्व वाहनांची steering wheel उजव्या बाजूला असतात. दोन्ही देशामध्ये विकल्या जाणाऱ्या एकाच मॉडेलच्या कारमध्ये steering wheel ही वेगवेगळ्या ठिकाणी का असतात आणि देश बदलला की स्टीअरिंग व्हीलची पोझिशन का बदलते याचा तुम्ही कधी विचार केलाय का? नसेल केला तर भारत, जपान, ब्रिटन आणि ऑस्ट्रेलियासारख्या अनेक मोजक्या देशामध्ये वाहनामध्ये steering wheel ही उजव्या बाजूला असते. जगातील अनेक देशामधल्या गाड्यांचे steering wheel हे डाव्या बाजूला आहे. याच्या मागं काही कारण आहेत. तर भारतातल्या वाहनांच्या steering wheel उजव्या बाजूला का असतं हे आता आपण पाहूयात. भारतात विकल्या जाणाऱ्या वाहनांच्या स्टीअरिंग व्हील्स उजव्या बाजूला असतात याचा ब्रिटिश काळाशी संबंध आहे. मोटार गाड्या ब्रिटिश राटवाज राजवटीतच भारतात आल्या. त्यावेळी ब्रिटिश बनावटीच्या गाड्या भारतात आयात केल्या जात होत्या. या गाड्याचं steering wheel उजव्या बाजूला होतं. भारतात ब्रिटिश राजवट दोनशे वर्षाहून अधिक काळ असल्यामुळे भारतातल्या वाहनांच्या इंजिनिअरिंगवर देखील ब्रिटिश इंजिनिअरिंगचा प्रभाव होता. तोपर्यंत लोक उजव्या बाजूच्या स्टीअरिंगची वाहनं चालवण्यास सवय झाली होती. त्यामुळे देश स्वतंत्र झाल्यानंतरही कार उत्पादक कंपन्यांनी स्टीअरिंगचं हे व्हील हे उजव्याच बाजूला ठेवलं, म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये बदल केला नाही. तर अमेरिकेतल्या वाहनामध्ये steering wheel हे डावीकडे का असतं आता हे पाहूयात. आता अमेरिकेतल्या गाड्यामधलं steering wheel हे डावीकडे असल्याचे संबंध अठराव्या शतकातील अमेरिकेत धावणाऱ्या स्टीम इंजिनशी संबंध आहे. जे स्टीमर्स होते त्यांच्यासोबत घोडागाडी घेऊन जात असत. या घोडागाडीमध्ये उजव्या बाजूला सामान ठेवण्यासाठी जागा होती, तर डाव्या बाजूला घोडेस्वार बसायचे. जेव्हा अमेरिकेत कारचा शोध लागला तेव्हा इंजिनियर्सनी तोच ट्रेंड पुढे नेला आणि कार आणि ट्रक सारख्या वाहनामध्ये steering wheel डाव्या बाजूला बसवलं गेलं. सुरुवातीला अमेरिकेतून युरोप आणि इतर देशामध्ये गाड्या निर्माण करण्यात आल्या. तर या निर्यात केलेल्या गाड्यामुळे त्या देशातील स्टीअरिंगची पोझिशनही अमेरिकेमध्ये जशी आहे तशीच राहिली. त्यामुळे युरोपातही डाव्या बाजूला स्टीअरिंग असलेली वाहनं आढळत आहेत.
steering wheel डाव्या बाजूला असण्यामागे आणखी एक कारण आहे. अमेरिकेसह युरोपातल्या अनेक देशामध्ये वाहनं रस्त्याच्या उजव्या बाजूने चालतात. अशी परिस्थिती ड्रायव्हरच्या डाव्या बाजूला बसला तर समोरून येणाऱ्या वाहनांचा वेग व वाहनांचा अंतर जे आहे त्याचा अंदाज लावणं सोपं जातं. तर भारतात जाणाऱ्या गाड्या ह्या डाव्या बाजूने जातात आणि येणाऱ्या गाड्या ह्या उजव्या बाजूने येतात. त्याच्यामुळे भारताची स्टीअरिंग ही उजव्या साईडला असते आणि अमेरिकेचं जर आपण याच्याबरोबर कम्पेअर केलं तर अमेरिकेच्या जाणाऱ्या गाड्या ह्या उजव्या बाजूला असतात आणि येणाऱ्या गाड्या डाव्या. म्हणजे येणाऱ्या गाड्याच्या लगतची जी बाजू आहे त्या बाजूला शक्यतो steering wheel बसवण्यात येते. तर रस्त्यांचा असा असणारा हा विरोधपणा यालाही कारणीभूत ठरतो. तुम्ही ह्या मॅपवरती पाहू शकता की कोणते देश आहेत जे की ज डाव्या बाजूची स्टीअरिंग वापरतात आणि कुठले देश आहेत जे की उजव्या बाजूची स्टीअरिंग वापरतात. तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या इमेजमध्ये कळतच असेल की जो निळा भाग आहे, ज्या निळ्या कंट्रीज आहेत त्या रस्त्याच्या उजव्या बाजूने जातात, म्हणजेच त्या डाव्या बाजूची स्टीअरिंग वापरतात. आता याच्यामध्ये अमेरिकेसह भरपूर साऱ्या देश आहेत आणि जर तुम्ही भगव्या कलरमध्ये पाहिलं तर ते म्हणजेच डाव्या बाजूने गाड्या चालवतात आणि उजव्या बाजूची स्टीअरिंग वापरतात. त्यात भारत असेल, पाकिस्तान आहे, जपान आहे, ऑस्ट्रेलिया आहे, असे भरपूर सारे देश आहेत. तर जगामध्ये जर पाहिलं तर तुम्ही निळ्या कलरचा अंदाज जास्त दिसत आहे, म्हणजेच डाव्या बाजूची स्टीअरिंग वापरणारे देश जास्त आहेत, तर उजव्या बाजूची स्टीअरिंग वापरणारे देश हे कमी आहेत. आता मी याच्यानंतर तुम्हाला एक लिस्ट दाखवतो, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जगामध्ये कोणते देश डाव्या बाजूची स्टीअरिंग वापरतात आणि कोणते देश उजव्या बाजूचे स्टीअरिंग वापरतात. मंडळी, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूयात नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.